नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याच रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण नवरात्रीच्या दुसरा रंग म्हणजेच रेड कलर, लाल कलर आणि लाल कलरच्या दोन अतिशय सोप्या रांगोळ्या बघणार आहोत, ज्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा जो कलर आहे तुम्हीही अशा रेड कलरच्या रांगोळ्या काढू शकता, खूपच इझी आणि पटकन. तर चला मग जी आवडेल ती रांगोळी तुम्ही काढा. इथे मी यात अगोदर लाल कलरनी तीन फुले काढून घेत आहे. अशी फुले काढायची आहेत आपल्याला. बघा, एकदम सोपी अशी फुले आहेत, काहीही त्याला जास्त खूप क्रिएटिव्हिटी अशी नाही आहे. साधे फुलं आहेत जे तुम्ही पटकन काढू शकता, कोणीही काढू शकता, ज्याला रांगोळी येत नाही असेही एकदम पटकन काढू शकता बघा. आणि मी आता ग्रीन कलरने असे त्याला तिन्ही फुलांना तीन दांड्या काढलेल्या आहेत. आणि आता पानं आपण काढून घेणार आहोत. दोन मोठी पानं, थोडीशी वेगळ्या प्रकारची पानं आपण आकार दिलेला आहे आणि सहज अशी जमणारी आहेत, काहीही अवघड अशी काढलेली नाही आहे, कारण की मी माझ्या चॅनलमधून एकदम सोप्या सोप्या रांगोळ्या ज्या सर्वसाधारण सर्वांनाच जमतील अशा रांगोळ्या घेऊन येत असते. बघा, आपण दोन पाने अशी काढलेली आहेत, अत्यंत सोपी अशी. आणि त्याच्यामध्ये आता आपण अगोदर फेंट कलर भरून घेतलेला आहे, ग्रीन पॅरोट कलर. आणि आता आपण हाताच्या साहाय्याने जो एक्स्ट्रा कलर आहे तो आपण काढून घेतलेला आहे. म्हणजे आकार बघा आपला किती छान झालेला आहे. त्यावरती मी व्हाईट कलर दिलेला आहे, थोडासा थोडासा स्प्रेड केलेला आहे आणि थोडा येलो कलर स्प्रेड केलेला आहे, ज्याने थोडी शेडिंग येऊन आपले पाने चांगले दिसतील. आता मध्ये मी काय करते आहे, जे मध्ये जागा उरलेली आहे मग त्यामध्ये आपण काही काढायला पाहिजे ना, मग आता मी त्याच्यामध्ये कळ्या काढून घेते आहे, कारण आपण फुलं वरती काढलेले आहेत. बघा, एकदम ग्रीन कलर आणि लाल कलर किती उठून दिसत आहे ना. आता याच्यामध्ये मी ना इयरबडनी थोडंसं होल म्हणजेच जागा करून घेतलेली आहे कलर भरायला आणि त्यामध्ये आंबा कलर भरलेला आहे. आता वरती जे आहे त्याच्यामध्ये आपण असे तुरे काढून घेऊ जे फुलांमध्ये असतात ते, म्हणजे आपली रांगोळी आणि फुलं हे अट्रॅक्टिव्ह दिसतील आणि अनेक सुंदर आणखी सुंदर दिसेल. तर चला आपण काढून घेऊ. मी आता बघा तिन्ही फुलांना काढून घेतलेले आहे आणि सुंदरशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. आहे की नाही, 10 मिनिटांमध्ये सुंदर रांगोळी तयार झालेली. तर चला मग काढा तुम्ही अशी रांगोळी. आता दुसरी रांगोळी ही काही अवघड नाही आहे. बघा, मी असे 3 कलरचे डॉटसारखे मारून घेतलेले आहे, म्हणजे कलर टाकून घेतलेला आहे आणि त्याला बोटानेच कलर दिले, हा आकार दिलेला आहे आणि त्याच्या खाली असं लांब आपण आकार काढून घेतलेला आहे. तर तिन्ही याला मी सेम कलर आणि सेम आकार दिलेला आहे आणि नंतर पेनच्या साह्याने त्याला मी रेषा मारून घेतलेल्या आहे. आता पेनच्या साह्याने आपल्याला असे खालून खाली रेषा ओढायच्या आहे, वरतून खाली असे आपल्याला ओढत जायचं आहे, म्हणजे ज्याने आपली डिझाईन तयार होईल आणि ते प्लेन दिसणार नाही. आणि एक्स्ट्रा जी रांगोळी आहे ती आपल्याला बोटाच्या साह्याने त्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे आपला आकार आणखी अट्रॅक्टिव्ह असा होईल. आता याच्यामध्ये मी एकदम डार्क रेड कलर भरलेला आहे, जो मी तयार केलेला आहे ब्लॅक आणि रेड कलर मिसळून. आणि आता तीन दांड्या अशा क्रॉसमध्ये काढून घेतलेल्या आहे. थोडा वेगळा आकार मी दांड्यांना दिलेला आहे. एकावर एक अगोदर दोन घेतले आणि मधली त्याच्यावरती घेतली. आणि आता हे ग्रीन कलरनी त्याला खालच्या भागाला आपण आकार देऊन घेऊ आणि काढून घेऊ, म्हणजे आपले जे फुलं आहेत वेगळ्या प्रकारचे आणि ते आणखी छान दिसतील. बघा दिसायला लागले ना सुंदर, आणि किती सुंदर आणि सोपी रांगोळी आहे हाताने काढायला. आता मध्ये जे जागा आहे तिथे आपण असं गोल काढून घेऊयात आणि काहीही अवघड नाही, लहान मोठे सर्वांना जमेल इतक्या सोप्या रांगोळ्या आहे. आता ज्या आपल्याला जागा रिकामी दिसतीये त्यावरती आपण पाने काढून घेणार आहोत छोटी छोटी. तर चला आता छोटे छोटे आपण त्याच फेंट ग्रीन कलरनी आपण पानांचा आकार काढून घेऊ. छोटे छोटे पानं काढलेले आहे आणि याच्यामध्ये आपण येल्लो कलर भरून घेऊ. आणि इथे दोन रेषा काढलेल्या आहे आणि त्याच्यावरती दोन डॉट कलर रेड कलरने दिलेले आहे, कारण की आपला नवरात्रीचा जो दुसऱ्या माळेचा या 2025मध्ये जो कलर आहे तो रेड कलर आहे, म्हणून आपल्याला अशी रेड कलरच द्यायचा आहे. जास्तीत जास्त आपण रेड कलरचाच येथे वापर केलेला आहे. कळ्यांच्या वरती मी तीन रेषा मारून असे तुरे काढून घेतलेले आहे, ज्याने आपल्या कळ्या ह्या अधिक सुंदर आणि उठावदार दिसतील. बघा काहीच अवघड नाही, पण दिसायला किती सुंदर दिसताय आपले फुलं तिन्ही. तर अशी साधी सोपी एकदम रांगोळी आपण काढून घ्यायची आहे. आणि आता इयरबडच्या साह्याने मी पानांना थोडंसं वरती ढकलतीये, म्हणजे जेणेकरून आपल्याला कलर भरायला त्यामध्ये थोडीशी जागा होईल. आणि त्याच्यामध्ये मी रेड कलर भरून घेतलेला आहे. रेड याच्यासाठी की परत एकदा सांगते की नवरात्रीचा आपला दुसऱ्या माळेचा कलर हा रेड आहे, म्हणून आपल्याला रेड कलरचा वापर आपण त्याच्यामध्ये केला आहे की जेणेकरून आपली रांगोळी ही रेड कलरची दिसेल. आणि आता याच्यामध्ये पण येल्लो कलरमध्ये आपण जागा करून घेतलेली आहे रेड कलर भरण्यासाठी. बघा किती सुंदर रांगोळी तयार झाली. जर रांगोळी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.